चेहऱ्यावरती सुरकुत्या येऊ नये म्हणून किंवा चेहऱ्यावरती आलेल्या सुरकुत्या कमी करण्यासाठी आपण अँटी एजिंगच्या क्रीम वापरतो. पण आता तुम्हाला या महागड्या क्रीमची अजिबात गरज नाही, कारण की घरच्या घरी अशा दोन वस्तूंचं मिश्रण आपण करू शकतो, ज्यामुळं अँटी एजिंगच्या ज्या क्रीम रिझल्ट देतात त्यापेक्षा कितीतरी पटीनं हे जे तेल आहे म्हणा किंवा हे जे सिरम आपण बनवणार आहोत दोन वस्तूंचं मिश्रण तयार करून, हे तुम्हाला चांगलं रिझल्ट देणार आहे. तर काय आहे, कसं वापरायचं आहे, सगळं काही डिटेल व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे तुम्हाला. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओच्या लास्टला या व्हिडिओला लाईक सुद्धा करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत हे तुमच्या लक्षात आलंच आहे. बघा, या व्हिडिओमध्ये खूप साधे सोपे उपाय मी दोन तुमच्याशी शेअर करणार आहे, दोन अशा रेमेडी शेअर करणार आहे ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरच्या ज्या सुरकुत्या आहेत त्या कमी होतील किंवा सुरकुत्या येण्या अगोदरच तुम्ही 30च्या नंतर जर हे जे आहे आता सिरम आपण बनवतोय म्हणा किंवा ऑइल जे बनवतोय ते जर तुम्ही वापरायला सुरुवात केलं तर तुमच्या चेहऱ्यावरती 50 वयापर्यंत सुद्धा सुरकुत्या दिसणार नाहीत. आता तुम्ही म्हणाल असं काही शक्य आहे, असं कसं शक्य आहे? तर नियमित त्याचा वापर केला तर ताईंनो तुमच्या चेहऱ्यावरती खूप दिवसापर्यंत सुरकुत्या येणार नाहीत. त्यासाठी कुठल्याही महागड्या क्रीमची सुद्धा आवश्यकता नाही. हे मॉइश्चरायझरचं काम करणार आहे, हे तुम्हाला अँटी एजिंगचं काम करणार आहे, बरेच काम हे एक सिरम किंवा हे एक तेल करणार आहे. आता दोन रेमेडी आहेत, तुम्हाला जी सोयीस्कर वाटते ती फॉलो करायची आहे. तर बघा, अँटी एजिंगच्या क्रीम ज्या आहेत चांगल्या कंपनीच्या जर घ्यायला गेलं तर त्याच्या किमती किती असतात हे तुम्हाला अंदाज असेलच. 2000च्या पुढच्याच क्रीम ज्या आहेत त्या थोडंसं रिझल्ट देणाऱ्या असतात आणि आतल्या ज्या क्रीम आहेत कमी किमतीवाल्या त्या काही रिझल्ट देणाऱ्या नसतात, नॉर्मल क्रीमसारख्या या क्रीम असतात. तर बघा ताईंनो, आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी एक Routine फॉलो करायचं आहे, नाईट Routine म्हणू शकता तुम्ही, हे Routine फॉलो करायचं आहे. तर Routine काय असणार आहे बघा, आपल्याला हवं आहे खोबऱ्याचं तेल. खोबऱ्याचं तेल घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला एक चमचा जर तुम्ही खोबऱ्याचं तेल घेतलं असेल आणि खोबऱ्याचं तेल घेताना कुठलंही सुवासित तेल घ्यायचं नाही, पॅराशूटची जी बॉटल असते ती तुम्ही घेऊ शकता. नाही म्हटलं तर घाण्याचं जर तुमच्या आजूबाजूला मिळत असेल तेल, घाणा काढलेलं ते जर मिळत असेल तर सगळ्यात उत्तम गोष्ट आहे, ते तुम्ही इथं घेऊ शकता. एक चमचा खोबऱ्याचं तेल घेतलं तर त्यामध्ये एक चमचा आपल्याला मध घालायचं, शुद्ध मध घालायचं आहे. आता एकदम शुद्ध तरी मिळत नाही, आपल्या सर्वांनाच माहीत आहे, ज्यांच्याकडे मिळतं त्यांनी मात्र शुद्ध मध, गावरान मध जास्त ते घाला आणि ज्यांना मिळत नाही ते डाबरचं वगैरे किंवा पतंजलीचं वगैरे सुद्धा वापरू शकता. तर एक चमचा जर आपण खोबऱ्याचं तेल घेतलं असेल तर एक चमचा यामध्ये मध घालायचा आहे आणि हलक्या बोटांनी आपल्याला धुतलेल्या चेहऱ्यावरती हे लावून घ्यायचं आहे. लावून घेतल्यानंतर हलक्या बोटांनी मसाज सुद्धा करायचा आहे. हलक्या बोटांनी मसाज करायचा आहे, वरच्या दिशेने मसाज करायचा आहे आपल्याला.
तर हे किती मिनिट मसाज करायचं आहे आपल्याला? 4 ते 5 मिनिटाचा मसाज द्यायचा आहे फक्त. आणि त्यानंतर अर्धा तास किंवा 20 मिनिट ते 25 मिनिटापर्यंत तुम्ही हे जे आहे लावलेलं चेहऱ्यावरती ठेवू शकता. त्यानंतर नॉर्मल पाण्याने तुम्हाला चेहरा धुवून काढायचा आहे. साबणाचा किंवा फेसवॉशचा वापर इथं करायचा नाही. नॉर्मल पाणी जे असतं त्यानेच फक्त धुवायचं आहे. चेहरा जो आहे तो काय करायचा आहे, पुसून घ्यायचा. आणि परत आपल्याला काय करायचंय, थोडंसं खोबऱ्याचं तेल तुम्ही इथं लावू शकता चेहऱ्याला, थोडंसं लावा किंवा तुमचं आवडतं मॉइश्चरायझर लावा. मॉइश्चरायझर लावायची माझ्या मते तर गरज नाहीये, फक्त थोडंसं तेल लावायचंय, खोबऱ्याचं तेल. म्हणजेच काय, खोबऱ्याचं तेल आणि मध मिक्स करून हलक्या बोटाने मसाज दिला, चेहरा धुतला नॉर्मल पाण्याने आणि त्यानंतर परत थोडंसं खोबऱ्याचं तेल जे आहे ते लावलेलं आहे. बस एवढंच तुम्हाला रात्रीच्या वेळेस करायचं आहे, कंटिन्यू करायचं आहे. हळूहळू तुमच्या ज्या सुरकुत्या आहेत त्या जाताना तुम्हाला दिसणारे आहेत. आणि जर तुम्ही 30, 25, 30च्या नंतर हे जर नियमित फॉलो करायला सुरुवात केली तर तुमचे जे यायचं प्रमाण आहे सुरकुत्या ते वेळ सुद्धा पुढे आपण ढकलू शकतो. 5 ते 10, 20 वर्षापर्यंत सुद्धा हे जी वेळ आहे ती पुढे ढकलू शकतो. तर त्यासाठी हे नियमित फॉलो करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर ही जी आहे पहिली रेमेडी आहे. दुसरी रेमेडी बघा, आता आपल्याला घ्यायचं आहे कोरफड, म्हणजे कोरफड ॲलोवेरा जेल घ्यायचं, विकतचं घ्या तुम्ही. ॲलोवेरा जेल घ्यायचं 1 चमचा आणि त्यामध्ये 1 चमचा खोबऱ्याचं तेल मिक्स करायचं आहे. परत खोबऱ्याचं तेल वापरताना तेच खोबऱ्याचं तेल वापरायचं आहे जे की मी तुम्हाला सांगितलं. पॅराशूटची बॉटल नाही म्हणलं तर घाण्याचं तेल, बाकीचे कोणतेही सुवासित तेल इथं आपल्याला वापरायचे नाहीयेत. आणि मिक्स करायचं व्यवस्थित, ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. मसाज द्यायचा आहे 4 ते 5 मिनिटाचा, हलक्या बोटाने मसाज द्यायचा आहे, वरच्या दिशेने मसाज द्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला चेहरा इथं धुण्याची अजिबात गरज नाही, तुम्ही असंच हे रात्रभर ठेवू शकता. आणि त्यानंतर सकाळी उठून तुम्ही जे पण तुमचं फेसवॉश वगैरे आहे त्याने चेहरा क्लीन करू शकता. बस एवढंच करायचं आहे, कंटिन्यू करायचं आहे 1-2 महिन्यात. त्यानंतर तुमचा रिझल्ट जो आहे तो माझ्याशी शेअर नक्की करायचा आहे. तर अशा पद्धतीने फॉलो करा. चेहऱ्यावरती सुरकुत्या ज्या आहेत त्या तर कमी होणारच आहेत, पण जे पण तुमच्या चेहऱ्यावरती डार्क डाग आहेत ते सुद्धा कमी लाईट होताना दिसणारे आहेत. तर असं करायचं आहे, हे नाईट Routine तुम्हाला फॉलो करायचं आहे आणि त्यानंतर महिना 2 महिन्यामध्येच तुम्हाला रिझल्ट जो आहे तो तुमच्या समोर दिसणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, परत माहीत नाही भेट होईल न होईल, त्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तो पण बाय बाय.